जे मराठीत म्हणे ना, ज्याची जळते त्याला कळते. तिकीट मिळालं की मी पैसे काढायला मोकळा, असल्या कोणालाही तिकीट दिलं जाणार नाही. मला सत्तेत काही करून बसवायचे, काहीही करून.
आगामी विधानसभा निवडणूक ही प्रत्येक राजकीय पक्षांसाठी महत्त्वाची झाली आहे. लोकसभेत लागलेल्या निकालानंतर सत्ताधारी महायुती छोट्या पक्षांना आपल्याकडे वळवण्याच्या प्रयत्नात आहे, तर महाविकास आघाडी राज्यात सत्तांतर करण्यासाठी प्रयत्नात आहे. अशा सर्व राजकीय मंडळींचं लक्ष लागलंय ते छोट्या पक्षांकडे. अशात राज्यातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. त्यानुसार मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मुंबईत झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात मनसे किती जागा लढवण्याच्या तयारीत आहे आणि मनसेचं प्लॅनिंग काय याबाबत भाष्य केलं आहे. तर पाहूयात Raj Thackeray काय म्हणाले.
असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका. जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत. या सगळ्या गोष्टी अंतिम चेक केल्या जाणार आणि त्याच्यानंतरच या गोष्टींचा निर्णय होणार.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे अध्यक्ष Raj Thackeray यांनी मुंबईत पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याच्या माध्यमातून राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. विधानसभा निवडणूक ही अत्यंत चुरशीची आणि घमासान या निवडणुकीत होणार आहे. या निवडणुकीत मला आपले आमदार निवडून आलेले पाहिजेत म्हणजे पाहिजेतच. काय घडते आहे, काय घडू शकते याचे आकलन करा, असे राज ठाकरेंकडून कार्यकर्त्यांना सांगण्यात आले.
कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये <clears throat> मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले सर्व पदाधिकारी, आपले लोक मला सत्तेत काही करून बसवायचे, काही करून. अनेक लोक हसतील, हसू देत, काही कारण मला काही हरकत नाही त्याला, पण ती गोष्ट घडणार म्हणजे घडणार. सगळेच जण आम्ही त्या तयारीने लागलेलो आहोत. <clears throat> तुमच्यापर्यंत ही सगळी लोक येतील
विशेष म्हणजे आजच्या भाषणात राज ठाकरेंनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला, तो म्हणजे किती जागा लढवायच्या याबाबतचा. येत्या निवडणुकीत मनसे दोनशे पंचवीस ते अडीचशे जागा लढवणार असल्याची घोषणा ठाकरेंनी केली.
आणि मग त्याच्यानंतर युती होईल का, आपल्याला कोणत्या जागा मिळतील, असला कोणताही विचार मनामध्ये आणू नका. जवळपास सव्वा दोनशे ते अडीचशे जागा आपण लढवणार आहोत.
राज ठाकरेंच्या या वक्तव्यामुळे लोकसभा निवडणुकीत त्यांनी ज्याप्रमाणे महायुतीशी हातमिळवणी केली होती तसे ते विधानसभा निवडणुकीत करणार नसल्याचं आता काही अंशी निश्चित झालंय. याशिवाय आगामी विधानसभा निवडणुकीत मनसे कोणाला उमेदवारी देणार याबाबतही राज ठाकरेंनी भाष्य केलं.
आणि मी तुम्हाला खरंच सांगतो, निवडून येण्याची कपॅसिटी असलेले, तयारी असलेले अशा लोकांनाच तिकीट दिली जातील. तिकीट मिळालं की मी पैसे काढायला मोकळा, असल्या कोणालाही तिकीट दिलं जाणार नाही.
त्यामुळे राज ठाकरेंच्या या निर्णयानुसार महाराष्ट्र नवनिर्माण सेना आगामी विधानसभा निवडणुकीत किती उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार आणि त्यांचे किती उमेदवार निवडून येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तुम्ही किती मोठ्याने घोषणा दिली याचा अर्थ तुमची वर्णी लागेल असं समजू नका. कळलं का? कुठच्याही तुम्ही भ्रमात राहू नका. या सगळ्या गोष्टी अंतिम चेक केल्या जाणार आणि त्याच्यानंतरच या गोष्टींचा निर्णय होणार.